नमस्कार. या ठिकाणी विनिमय ट्रस्ट अनाथाश्रम सेक्टर 23मध्ये आहे, त्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावून दिले. आणि दुसरी गोष्ट, सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करते, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 ब मधून या ठिकाणी मला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि माझ्या निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. येत्या 15 जानेवारीला सकाळी 7:30 ते 5:30 यावेळी तुमचं एक अमूल्य मत मला देऊन या ठिकाणी विजय करा, हेच मी तुम्हा सर्व माता माय माऊली भगिनींना विनंती करते. आशीर्वाद तुमचा मला असावा एवढंच या ठिकाणी सांग. गेली पक्षस्थापने 10 जून 1999 पक्षस्थापनेपासून पक्षामध्ये मी निष्ठेने सामदाम दंडभेद या पद्धतीने सर्व कामं केलेली आहेत आणि करत राहणार. परंतु माझं एवढं अहोभाग्य राष्ट्रवादीचे सर्वे सर्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी यावेळेस माझ्यासाठी 50% आरक्षण म्हणून मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. नक्कीच हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे आणि निश्चितच या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामुळे माझ्या पक्षाचं खूप मनापासून मी आभार व्यक्त करते. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माझे पती बेस्ट कामगार आहेत. छोट्या माथाडी वसाहतीमध्ये राहणारी मी ताई, खरोखर मला या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिली, हेच माझ्यासाठी खूप प्लस पॉईंट आहे, हे मी माझं समजते.
गेली अनेक वर्ष आपण या पक्षासोबत जोडल्या गेल्या, त्या प्रभागात आपण राहत आहेत, त्या प्रभागातल्या अशा कोणत्या समस्या की ते तुम्हाला आता सोडवायचे?
या प्रभागामध्ये सर्वात मोठा गण विषय लाईटचा विषय, पाण्याच्या समस्या, शिवरेज लाईनच्या समस्या, त्यानंतर वाहतूक कोंडी, त्यानंतर शाळा कॉलेजेसमध्ये अवास्तव डोनेशन फीज घेतली जातात, त्यानंतर रस्ते व्यवस्थित नाही आहेत, लाईटच्या केबल अस्ताव्यस्त पडलेले आहेत, अचानक अपघात घडतात, त्यानंतर महिला सक्षमीकरण करणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझा बेस्ट कामगार, माझा माथाडी वसाहतीतील कामगार, ज्या या ठिकाणी मी वसाहतीमध्ये राहते, त्यानंतर काही सोसायट्या आहेत त्या ठिकाणीही या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्यामुळे महिलांवरती भरपूर ठिकाणी बरेच प्रसंग वेगवेगळे घडलेले आहेत. त्या ठिकाणी मला फोन आलेले आहेत आणि मी पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार करून महिलांच्या सुरक्षेसाठी ठासून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि महिलांवरती रोजगार निर्मिती करण्यासाठी त्यांना हाताला कामं देण्यासाठी मी या ठिकाणी सक्षम आहे. आणि सर्वात महत्त्वाचा माझ्या प्रभागाचा विषय, माझा जो तरुण वर्ग आहे, तरुण महिला मुली आहेत, त्यांना हाताला रोजगार दिला तर एक मुलगा जर स्वतःच्या पाया उभा राहिला तर त्याचं सर्व कुटुंब या ठिकाणी सक्षम होणार आहे. म्हणून सर्वप्रथम प्रत्येक मुलाला रोजगार निर्मितीसाठी मी प्रयत्न करणार, जेणेकरून त्यांचं सर्व कुटुंब आनंदात राहणार आहे.
ताई, आपल्या समोर या ठिकाणी तगडे आव्हान आहे. भाजपाचे बरे धनदांडगे गेले अनेक वर्ष या ठिकाणी नगरसेवक पदाचे साठी असलेले उमेदवार या रिंगणात आहेत. एवढे तगडं आव्हान तुमच्या समोर असताना म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, काय सांगाल आपण त्यामध्ये?
सर्वप्रथम मला ध्यास लागला आहे, माझी जनता जनार्दन माझ्याबरोबर एवढा विश्वास आहे, कारण ध्येयाचा ध्यास लागला की श्रमाची जाणीव होत नाही.
त्यामुळे या ठिकाणी जनता जनार्दन माई माऊलीला एवढीच विनंती आहे, या ताईचा यावेळेस विचार करा. अख्खं आयुष्यभर मी सांगते तुमची सेवा करत राहणार, कारण या ठिकाणी जर ध्येय चांगलं असेल, मनात कर्म चांगलं असेल, जे पोटात तेच ओटात आहे माझ्या, हे सर्व जनता जनार्दन माई माऊलीला माहीत आहे. त्यामुळे समोर कोण आहे याची मला बिलकुल काळजी नाही आहे, कारण त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं, मी माझ्या मार्गाने माझ्या मतावर ठाम आहे की माझी जनता जनार्दन माई माऊली मला हृदयात ठेवलेली आहे, माझ्यासाठी यावेळेस न्याय देणार आहे, एवढा मला आत्मविश्वास आहे आणि माझ्या चांगल्या कर्मावर माझा विश्वास आहे.
या प्रभागामध्ये साधनाताई ढवळे यांचं नाव फार मोठं आहे. साधनाताई ढवळे म्हणून सगळीकडे ओळखलं जातं. जनसंपर्क तुमचा दांडगा आहे आणि दांडगा जनसंपर्क पाहता मतदार बंधू यांच्या समस्याही आपल्याला माहीत आहेत. कोरोना काळामध्ये आपण प्रचंड काम केलं, याबद्दल पण अनेक वृत्तपत्रात आपल्या बातम्या छापून आल्या होत्या. त्या कोरोना काळातल्या काही आठवणी?
सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते माझ्या प्रभागामध्ये, कारण कार्यकर्ता असा असावा का तुमच्या प्रभागामध्ये नक्की जनतेच्या समस्या काय, तर माझ्या प्रभागामध्ये माता बाल रुग्णालय मोडकळीस आलं होतं, त्या ठिकाणी मी स्वतः स्ट्रगल केलेला आहे. या ठिकाणी मी RTI सुद्धा टाकला होता, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत की हे मोडकळीस आलेलं, कारण माझा इथे सर्वसामान्य कष्टकरी वर्ग 5 ते 10 रुपयात केस पेपर काढून या ठिकाणी उपलब्ध सेवा होत्या, परंतु तो लवकर त्यासाठी काही प्रक्रिया मी स्वतः लढा दिलेला आहे आणि त्यासाठी ते माता बाल रुग्णालय आता अहिल्यादेवी होळकर या ठिकाणी नाव दिलेलं आहे, तेही आता चालू आहे. परंतु दुसरी गोष्ट अशी, शांतिदूत महावीर उद्यानामध्ये ओपन जीप चालू करणे, त्यानंतर या ठिकाणी कोरोना काळामध्ये जनता जनार्दन मायमाऊलीसाठी आर्सेनिक अल्बम, मास्क वाटप, प्राण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेमध्ये उतरून मी काम केलेलं माझं ध्येय होतं, ध्यास होता, मला कुठल्याही प्रकारचा कोरोना झाला नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र त्या ठिकाणी दुरावस्था झाली होती, त्या ठिकाणी लसीकरण केंद्र चालू करण्यासाठी प्रयत्न केला आणि ते चालूही केलं. त्या ठिकाणी उभे राहून जनतेने हे माहिती आहे मी जे बोलते ते. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी रस्त्यावरती स्पीड ब्रेकर टाकणं, डांबरीकरण करून घेणं, ज्या मी लोकप्रतिनिधी नसतानासुद्धा या ठिकाणी ती कामं केलेली आहे, जनतेला माहिती आहे, त्याचे पुरावे, त्याचे पेपरवर्क माझ्याकडे आहे. थोडं ओके.
महापालिकेत समजा जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला तर त्यांच्यासाठी काय योजना अशा तुमच्या डोक्यात आहेत की ते तुम्हाला राबवायचे?
या ठिकाणी मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की तरुण मुलांना रोजगार निर्मिती करणे, या ठिकाणी पाण्याचं वॉटर गटर मीटर या सर्व समस्या अजून बाकी आहेत. बऱ्याच चाळींमध्ये पाण्याचा स्लोप निघाल्यामुळे पावसाळ्यामध्ये एवढं पाणी तुंबलं जातं, मच्छर होणे, नाहक माझ्या जनतेला त्रास होतो, कारण जनतेसाठी मी आहे एवढं मला माहिती आहे. माझ्या मनगटात ताकद आहे, मी जनतेसाठी काम करणार. त्यानंतर महिलांना सक्षमीकरण करणे, महिलांना रोजगार निर्मिती करून देणे हे काम करणार आहे.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच सांगू इच्छिते, ही ताई तुमच्या हक्काची ताई, या ताईसाठी यावेळी तुमचं अमूल्य मत या ठिकाणी द्या आणि निश्चितच त्या एक मत म्हणजे माझ्यासाठी खूप किमती आहे. त्या मताचा आदर करून अखंड आयुष्यभर तुमची सेवा करणार, कारण मी बोलत नाही, मी करून दाखवते, जनता जनार्दनाला हे माहिती आहे. त्यामुळं तुम्ही यावेळेस ताई एकटी लढते या ठिकाणी, तुमची साथ मला हवी.